वडाळी पोहरा वनपरिक्षेत्रात सध्या दाट हिरवीगार वनस्पती दाटलेली असल्याने अनेक जंगली जनावरांची संख्या सुद्धा वाढतच आहे. अशातच पोहरा जंगलात राष्ट्रीय पक्षी समजल्या जाणाऱ्या मोराची अज्ञातांनी शिकार केली आहे. एवढंच नव्हे तर याच ठिकाणी मोराला भाजून पार्टी केल्याने वनपरिक्षेत्रात एकच खळबळ उडाली. या घटनेत आता पंचनामा करण्यात आला असून वन अधिकाऱ्यांनी अज्ञात विरोधात वन गुन्हा दाखल करून शोध कामाला आता सुरुवात करण्यात आली आहे. मात्र याच वन परिक्षेत्रात वन अधिकारीचे दुर्लक्ष होत असल्याचे स्पष्ट होत आहे.
amravati शहरालगतच्या वडाळी वनपरिक्षेत्रातील पोहरा फेरीत राष्ट्रीय पक्षी मोराची शिकार करून जागीच भाजण्यात आले. या प्रकरणाची माहिती मिळताच वनविभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा करून जळालेल्या मोराचे अवशेष बाहेर काढलेत. या प्रकरणी अज्ञात आरोपींविरुद्ध वनगुन्हा दाखल करून तपास सुरू करण्यात आला आहे. वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत मोरांची शिकार करण्यास तीन ते सात वर्षाच्या शिक्षेची तरतूद आहे. मात्र वडाळी वनपरिक्षेत्रातील वनविभागाची गस्त पूर्णपणे नगण्य असल्याने या परिसरात शिकारी सक्रिय झाले आहेत. त्यावर वडाळी वनविभाग कोणतीही ठोस कारवाई करत नसल्याचे स्थानिक नागरिक व वन्यजीव प्रेमींनी सांगितले. मिळालेल्या माहितीनुसार वडाळीच्या पोहरा रांगेत मोर हा राष्ट्रीय पक्षी मोठ्या प्रमाणात आहे. याच परिसरात पोहरा राऊंड संकुलात एका मोराची शिकार करून जागीच आगीत भाजण्यात आले आहे, ज्यांचे अवशेषही घटनास्थळी दिसलेत. या प्रकरणाची माहिती वडाळी वनपरिक्षेत्र अधिकारी वर्षा हरणे यांना देण्यात आली. माहिती मिळताच वडाळी वनपरिक्षेत्र अधिकारी, वनरक्षक आणि वर्ल्ड लाईफ क्राईम सेलचे पथक घटनास्थळी पोहोचलेत. प्रथमदर्शनी इथे मोर भाजल्याचा भास होत होता. वनविभागाच्या पथकाने घटनास्थळाचा पंचनामा करून मोराचे जळालेले अवशेष जप्त करून तपासासाठी पाठवलेत. या प्रकरणाचा तपास गोपनीय पद्धतीने सुरू राहणार असल्याची माहिती वनविभागाने दिली आहे.